तर मित्रांनो, 2025मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये भरपूर सामने झाले. आशिया कप, महिला वन डे वर्ल्ड कप यामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये भरपूर सामने झाले. आशिया कपमध्ये तर भारताने पाकिस्तानचा तीन वेळा पराभव केला आणि आशिया कपचे विजेतेपद आपल्या नावावरती केले. नंतर महिला वन डे वर्ल्ड कपमध्ये भारतीय महिलांनी पाकिस्तान महिलांचा पराभव केला. तर 2026मध्ये देखील भारत विरुद्ध पाकिस्तान भिडणार आहेत. तर 2026मध्ये भारत आणि पाकिस्तान किती वेळा भिडणार आहेत, किती वेळा आमने सामने येणार आहेत, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, जानेवारीमध्ये अंडर 19 वर्ल्ड कप होणार आहे. या वर्ल्ड कपमध्ये भारत आणि पाकिस्तान एका गटामध्ये नाहीत, परंतु नॉकआउट सामन्यामध्ये, सेमीफायनल, फायनल सामन्यामध्ये भारत आणि पाकिस्तान आमने सामने येऊ शकतात. त्यानंतर फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये T20 world cup होणार आहे. या वर्ल्ड कपमध्ये तर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही टीम्स एकाच गटामध्ये आहेत. त्यांचा सामना हा 15 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर 15 फेब्रुवारीला भारत आणि पाकिस्तान मेन्स टीम आमने सामने येणार आहेत. हा सामना श्रीलंकेतील कोलंबोच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. नंतर जूनमध्ये महिला T20 world cup होणार आहे. तर महिला T20 world cup 12 जून ते 5 जुलै या दरम्यान होणार आहे आणि या वर्ल्ड कपमध्ये देखील भारत आणि पाकिस्तानची महिला टीम्स एकाच गटामध्ये आहेत. त्यांचा सामना 14 जूनला होणार आहे. तर 2026मध्ये जे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, त्या दृष्टीने तीन वेळा तर भारत आणि पाकिस्तान यांचे सामने होऊ शकतात. नंतर T20 world कपमध्ये जर भारत पाकिस्तान सेमीफायनलमध्ये पोहोचले तर तेथे देखील भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होऊ शकतो आणि महिलांमध्ये देखील भारत पाकिस्तान सेमीफायनलमध्ये पोहोचले तर तेथे देखील भारत विरुद्ध पाकिस्तान हे सामने होऊ शकतात. तर 2025मध्ये भारताने पाकिस्तानच्या टीमला अनेक वेळा पराभूत केले आहे. तर त्या प्रकारेच 2026मध्ये देखील भारताची टीम पाकिस्तानचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.